नुकतंच काही दिवसापूर्वी मात्र DMERच्या परीक्षा पार पडल्या. त्यानंतर मात्र विद्यार्थ्यांना उत्सुकता आहे की सेकंड रिस्पॉन्स की कधी येणार, कारण की फर्स्ट रिस्पॉन्स की आल्यानंतर मात्र त्यानंतर आता सेकंड रिस्पॉन्स की आणि त्याच्यानंतर मात्र कट ऑफ लागेल. मात्र त्यामध्येच व्यावसायिक चाचणी असलेले काही पदे आहेत. त्यामध्ये ड्रायव्हर किंवा हायर ग्रेड स्टेनोग्राफर आणि लोअर ग्रेड स्टेनोग्राफर यांची व्यावसायिक चाचणी झाल्यानंतर मात्र पूर्णपणे कट ऑफ लागणार आहे. त्यामध्ये आता व्यावसायिक चाचणी ड्रायव्हरची आणि स्टेनोग्राफरची कधी होणार त्याबाबत प्राथमिक माहिती अशी की सेकंड रिस्पॉन्स की आल्यानंतर मात्र ज्या शिफ्टचे नॉर्मलायझेशन म्हणजे ज्या एकपेक्षा जास्त शिफ्टमध्ये जे काही एक्झाम झाले आहेत त्यांचंच नॉर्मलायझेशन होणार आहे आणि एकपेक्षा कमी म्हणजे एकच शिफ्ट झाली आहे त्यांचं नॉर्मलायझेशन होणार नाही. त्यामुळे सेकंड रिस्पॉन्स की आल्यानंतर मात्र त्याबाबत हरकती घेतल्या जातील आणि त्यानंतर मात्र व्यावसायिक चाचणीसाठी या इतर उमेदवारांना देखील बोलवलं जाईल अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यामुळे लवकरच याबाबत मात्र अधिकृत जी काही GR आहे ते लवकरच शासन प्रसिद्ध करेल.